मित्रांनो, अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांना रविवारी दिनांक दोन नोव्हेंबर रोजी अज्ञात व्यक्तीने पत्र पाठवून बॉम्बने उडवण्याची धमकी दिली. त्यामुळे राजापेठ पोलिसांनी या प्रकरणात पुन्हा गुन्हा दाखल करून तपासाची गती वाढवली आहे. मित्रांनो, माजी खासदार नवनीत राणा यांना यापूर्वी जीवाने मारण्याची धमकी देण्यात आली होती. तसेच फोनवर सुद्धा जीवाने मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणात गुन्हे शाखेच्या पथकाने काही दिवसांपूर्वी अंजनगाव सुर्जी येथील एका युवकाला अटक सुद्धा केली होती. त्यानंतर तीस ऑक्टोबर रोजी हैदराबाद येथून जीवाने मारण्याचे पत्र आले. तसेच पत्र पाठवणाऱ्याने पत्रावर स्वतःचे नाव जावेद आणि पत्ता लिहिला होता. तसेच माजी खासदार नवनीत राणाला जीवाने मारण्याची धमकी देत अश्लील भाषेचा वापर करीत घरात घुसून मारण्याची धमकी दिली होती. तेव्हा राजापेठ पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. मित्रांनो, तसेच रविवारी दोन नोव्हेंबर रोजी पुन्हा माजी खासदार नवनीत राणा यांच्या नावाने निवानी पत्र आले. तेव्हा मित्रांनो, त्यांचे खासगी सचिव मंगेश कोकाटे यांनी पत्राची पाहणी केली असता पत्रामध्ये नवनीत राणा यांना बॉम्बने उडवण्याची धमकी देण्यात आली. तसेच त्यांच्या मुलीबाबत सुद्धा अश्लील भाषेचा वापर करीत धमकी दिली. तसेच पत्र पाठवणाऱ्याने स्वतःचे नाव अब्दुल आणि हैदराबादचा पत्ता पत्रावर लिहिला आहे. त्यामुळे आतापर्यंत आलेले दोन्ही पत्र एकाच व्यक्तीने पाठवले असावे असा संशय राणा यांना आहे. त्यामुळे त्यांचे खासगी सचिव मंगेश कोकाटे यांनी रविवारी पुन्हा राजापेठ ठाण्यात तक्रार दिली. त्या आधारावर पोलिसांनी अब्दुल नामक व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.